Congress ला हात दाखवून आता माजी आमदार Sangram Thopte यांनी भाजपत प्रवेश केलाय. चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये थोपटेंनी भाजपत प्रवेश केलाय आणि थोपटे यांच्या भाजप प्रवेशामुळे Congress ला आणखी एक धक्का बसलाय.
आम्ही स्वाभिमानानं गेले अनेक वर्षे त्या ठिकाणी राहिलो. अनेक वेळेला खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा मानहानी सहन करून आम्ही तिथं काम केलं. का तर आम्ही स्वाभिमान कधी त्या ठिकाणी घाण ठेवत नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे की आज सर्व स्वाभिमानी मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्शाने पावन झालेला आमचा सर्व परिसर आहे. या मावळ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं हे एक निर्णायक पाऊल आम्ही साहेब या निमित्तानं घेत आहोत. आणि म्हणून भविष्य काळामध्ये Sangram Thopte ला काही मिळावं म्हणून मी इथं आलेलो नाही. माझ्या तालुक्यातील, मतदारसंघातील, पुणे जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हितावा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच भारतीय जनता पार्टीने प्राधान्य द्यावं अशी आग्रहाची विनंती मी आजच्या निमित्तानं करतो.
त्यांनी आश्वस्त केला माननीय देवेंद्रजींनी की पुढच्या महिनाभराच्या आतमध्ये भोर मतदारसंघामध्ये 10,000 कार्यकर्त्याचा मेळावा माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः त्या ठिकाणी घेणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री येणार आहेत भोर मतदारसंघात. आणि त्या ठिकाणी आपले जे बूथवरचे कार्यकर्ते आहेत, जे Congress मध्ये बूथवर काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन एक मोठा 10,000 कार्यकर्त्याचा कार्यक्रम या महिन्यामध्ये 25,000 म्हणतो मी, म्हणलं कोहिनूर हिरा आहे, <laughs> 25,000 कार्यकर्त्याचा एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी भोरमध्ये या 15 दिवसामध्ये करू. त्यात माननीय मुख्यमंत्रीजी येतील, आम्ही सर्व येऊ, निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम होईल.